नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील दिव्यांग अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची आहे. मित्रांनो, सर्वांना ठाऊक आहे की तुकाराम मुंडे साहेब यांनी दिव्यांग मंत्रालयाचा कारभार हाती घेतल्यापासून तुकाराम मुंडे साहेब यांनी दिव्यांगांच्या संदर्भात वेगवेगळे निर्णय घेतलेले आहेत आणि यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समितीतील कर्मचारी यांची दिव्यांगांची जे UDID card आहे यांची पडताळणी केली, त्याचबरोबर शिक्षक असेल त्यांची पडताळणी असेल, त्याचबरोबर बोगस दिव्यांग हा जो प्रकार आहे हा प्रकार कशा पद्धतीने बाहेर येईल आणि खऱ्या दिव्यांगांना विविध योजनांचा किंवा सेवांचा किंवा नोकऱ्यांचा लाभ मिळेल यासाठी तुकाराम मुंडे साहेब यांनी महत्त्वाचं काम करण्यास सुरुवात केली आहे. आणि यामध्येच तुकाराम मुंडे साहेब यांनी अतिशय महत्त्वाचा आणि मोठा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. तुकाराम मुंडे साहेब यांनी एक महत्त्वाचं पत्र आगार प्रमुखांना, म्हणजे जे वाहतूक आपलं जे महामंडळ आहे, वाहतूक महामंडळ, त्या वाहतूक महामंडळाला या ठिकाणी पत्र केलं आणि पत्रामध्ये महत्त्वाच्या सूचना केल्या की जे काही दिव्यांग बांधव STने बसने प्रवास करतात त्या सर्व दिव्यांगांच्या UDID कार्डची तपासणी करायची आणि जे बोगस दिव्यांग आहेत त्या बोगस दिव्यांगांच्या बाबतीमध्ये कठोर कारवाई करायची. आणि या संदर्भात त्यांनी जे काही आगार प्रमुख आहेत, व्यवस्थापक आहेत, महाव्यवस्थापक, त्यांना पत्र का पाठवलं आणि त्या पत्राला उत्तर म्हणून, निर्णय म्हणून महाराष्ट्र महामंडळाच्या वाहतूक विभागाने एक अतिशय महत्त्वाचं जाहीर निर्णय किंवा जाहीर पत्रक या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. आणि त्या पत्रकामध्ये नेमकं काय म्हटलंय हे आपण या ठिकाणी व्यवस्थितपणे समजून घेऊया. तर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल तुकाराम मुंडे साहेब, सचिव, महाराष्ट्र शासन दिव्यांग कल्याण विभाग यांच्या माध्यमातून एक अतिशय महत्त्वाचा 6 जानेवारी 2026 रोजी महत्त्वाचं पत्रक या ठिकाणी प्रति महासंचालक जे आहेत, व्यवस्थापक, आगार व्यवस्थापकाचे जे महासंचालक आहेत, महाव्यवस्थापक आहेत, त्यांच्यासाठी हे अतिशय महत्त्वाचं पत्र या ठिकाणी जाहीर झालं आहे. आणि यामध्ये बघा, अतिशय महत्त्वाचा विषय त्यांनी स्पष्ट केला आहे. दिव्यांगत्वाच्या आधारे राज्य परिवहन मार्फत प्रवास सवलतीचा लाभ घेणाऱ्या दिव्यांगांची पडताळणी करण्यासंदर्भात आणि ही पडताळणी कशा पद्धतीने करावी याचं सविस्तर माहिती या ठिकाणी दिलेली आहे. आणि यालाच उत्तर म्हणून या ठिकाणी अतिशय महत्त्वाचं पत्रक या ठिकाणी महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महाराष्ट्र शासन यांच्या माध्यमातून प्रादेशिक व्यवस्थापक सनियंत्रण समिती, ज्या काही 1 2 3 4 5 6 आहेत त्या, आणि विभाग नियंत्रण यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील सर्वच या ठिकाणी जे काही जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांचा या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. आणि या ठिकाणी महत्त्वाचा विषय जो काही राज्य परिवहन महामंडळाच्या बसेसमधून जे काही दिव्यांग व्यक्ती प्रवास करत आहेत त्यांची UDID कार्डची पडताळणी करण्यासंदर्भात हे पत्र या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. आणि यामध्ये नेमकं काय म्हटलंय बघा, उपरोक्त विषयानुसार दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016 तसेच शासन स्तरावरील वेळोवेळी निर्गमित आदेशानुसार राज्य परिवहन महामंडळाच्या दिव्यांग व्यक्तीस प्रवास सवलतीचा लाभ देण्यात येतो आणि ही सवलतीचा लाभ घेणाऱ्या दिव्यांगांची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये असून त्या दिव्यांगांची पडताळणी या ठिकाणी होणं आवश्यक आहे आणि त्यांना जो काही प्रवास करण्यासंदर्भात ज्या काही अडचणी येतात त्या सॉल्व करणं हे राज्य परिवहन महामंडळाचं कर्तव्य म्हणून आहे. आणि या पत्रानुसार या ठिकाणी आपणास कळवण्यात येते की म्हणजे कोणाला जे जे काही आगार व्यवस्थापक आहेत प्रत्येक जिल्ह्याचे, त्यांना या ठिकाणी सूचित करण्यात येते, कळवण्यात येते की शासनाने प्रदान केलेल्या दिव्यांग व्यक्तीच्या जे काही UDID card आहे त्याची पडताळणीकरिता आता या ठिकाणी सर्व वाहन वाहक व पर्यवेक्षक कर्मचारी तसेच राज्य विभागीय कार्यालयातील मार्ग तपासणी पथकातील पर्यवेक्षीय कर्मचारी यांनी मोबाईलच्या माध्यमातून UDID Department of Employment PF PWD हे जे मोबाईल ॲप आहे या मोबाईल डाउनलोड करायचं आणि त्या डाउनलोड केलेल्या ॲपच्या मदतीने हे या ठिकाणी तुम्हाला पडताळणी करायची. आता ही पडताळणी करत असताना कोणकोणत्या मुद्द्यांचा विचार करायचा, यामध्ये प्रवासवेळी दिव्यांग व्यक्तीचे जे काही UDID card आहे त्याचा क्रमांक, त्याची जन्मतारीख, दिनांक नमूद करून कार्डच्या वैधतेची पडताळणी केली गेली पाहिजे. त्याचबरोबर त्या ठिकाणी पडताळणीच्या वेळी UDID card वैध असल्यास दिव्यांग व्यक्तीस प्रवास सवलत देण्यात यावी. तसेच UDID card बनावट, अवैध, चुकीचे असल्यास सदर ओळखपत्र जप्त करण्यात यावे व ते आगारात जमा करण्यात यावे. अशा पद्धतीने तिसरा मुद्दा आहे. चौथा मुद्दा बघा, आगाराद्वारे दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016च्या कलम 91 नुसार गुन्हासुद्धा त्यांच्यावरती दाखल करण्यात यावा. हा महत्त्वाचा चौथा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे. आणि राज्य परिवहन आगार व विभागीय स्तरावर ओळखपत्र जप्त केल्याच्या नोंदी दप्तरी ठेवण्यात याव्या. तसेच त्याबाबतचा अहवाल दरमहा कार्यालयामध्ये सादर करण्यात यावा. सदर कारवाई करताना प्रवासी तक्रारी उद्भवणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. अशा पद्धतीने मित्रांनो हे जे काही मोबाईल ॲप आहे या मोबाईल ॲपच्या मदतीने आता जे काही बस किंवा ST वाहक असतील किंवा जे कंडक्टर असतील त्यांनी आता ही पडताळणी करायची आहे आणि चुकीच्या पद्धतीची लोकं जर सापडली ते त्याच्यावरती दिव्यांग हक्क अधिनियम 2016चे कलम 91 नुसार गुन्हा सुद्धा दाखल करायचा आहे. अशा पद्धतीने मित्रांनो हा अतिशय महत्त्वाचा निर्णय तुकाराम मुंडे साहेब यांच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने हे अतिशय महत्त्वाचं पत्रक महाव्यवस्थापकांच्या माध्यमातून प्रसारित झालेलं आहे आणि याचा फायदाच नक्कीच महाराष्ट्रातील प्रत्येक दिव्यांगांना होणार आहे. चुकीच्या पद्धतीने प्रवास करणाऱ्या बोगस दिव्यांगांना या ठिकाणी आळा बसणार आहे आणि खऱ्या दिव्यांगांना चांगल्या पद्धतीने सुखकर प्रवास करता येईल. एक लक्षात ठेवा, जरी हा वाहतुकीच्या संदर्भात निर्णय तुकाराम मुंडे साहेबांनी आणि त्याचबरोबर महाव्यवस्थापकांनी घेतलेला असला तरीसुद्धा मित्रांनो आपल्याला अशा पद्धतीचे वेगवेगळे निर्णय तुकाराम मुंडे साहेब यांच्या माध्यमातून हवे आहेत. म्हणून तुकाराम मुंडे साहेबांनी आत्ता जो महत्त्वाचा निर्णय घेतलाय त्याविषयी प्रत्येकाने तुकाराम मुंडे साहेब यांना धन्यवाद बोललं पाहिजे, त्यांच्या कार्याला सलाम दिला पाहिजे, कारण ते जे काही करत आहेत ते आपल्या भल्यासाठी आहेत. आत्तापर्यंत कोणत्याच अधिकाऱ्याने अशा पद्धतीचे ठोस किंवा महत्त्वपूर्ण पावलं उचललेले नाहीत. हा एकमेव अधिकारी असा आहे की तो आपल्यासाठी एक आपल्या घरातील कुटुंब म्हणून आपल्या पाठीशी आपल्या बरोबर उभा राहते. म्हणून व्हिडिओला शेवट करता करता प्रत्येकाने थंब द्या किंवा त्यांना शुभेच्छा द्या, धन्यवाद बोला, जेणेकरून हीच एनर्जी त्यांच्यापर्यंत पोहोचेल आणि असंच काम त्यांच्याकडून घडेल. सर्वांना ही व्हिडिओ शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.